जिंतूरचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांना महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ, जिंतूर यांच्या वतीने उत्कृष्ट आणि उपक्रमशील कार्याबद्दल सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सन्मानाचे कारण: उत्कृष्ट आणि उपक्रमशील कार्य. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांचे कार्य. डीजेमुक्त गणेशोत्सव व नवरात्रोत्सव हा परभणी पोलीस दलाचा महत्वाकांक्षी उपक्रम जिंतूरमध्ये यशस्वीपणे राबविण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. कायदा, सुव्यवस्था व शांतता. जिंतूर पोलीस ठाण्यात रुजू झाल्यानंतर अल्पावधीतच त्यांनी ही शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. सुसंवादी पालक अधिकारी म्हणून ओळख. त्यांनी पोलीस प्रशासनात सुसंवादी आणि समन्वयक पालक अधिकारी म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. सन्मान करणारे संघटन: महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ, जिंतूर. सारांश: जिंतूर पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या डीजे मुक्त सण उत्सव आणि शांतता प्रस्थापित करण्याच्या उपक्रमशील कार्याची दखल घेऊन जिंतूर येथील पोलीस पाटील संघाने त्यांचा सन्मान केला.